काही लोकांना मराठी कळत नसेल हिंदी कळत नसेल त्यांच्यासाठी इंग्लिश मध्ये गुड मॉर्निंग मी डॉक्टर महाडेश्वर कळकवरी काल वडीलच आहे आमच्या मेडिकल सायन्स मध्ये असू दे असू दे कुठल्याही पॅथी मध्ये न्यूट्रिशन ह्या विषयावरती अजिबात अभ्यास नसतो आमच्या मेडिकल सायन्स इव्हन एमबीबीएसला सुद्धा सिलेबस मध्ये न्यूट्रिशन या विषयावर कोणीच माहिती देत नाही दुसरी गोष्ट व्यायाम किंवा ऍक्टिव्हिटी फिजिकल ऍक्टिव्हिटी एक्सरसाइज कसे कर कोणते करावे याच्याविषयी माहिती नसते आमच्या मध्ये एकमेक असे चार्ट असतात चार्ट फॉर हार्ट डिसीज पेशंट चार्ट फॉर किडनी डिसीज पेशंट ते आम्ही कधी पुस्तक उडून बघतच नाही कारण शेवटच्या पेजवर सगळे शेवटच्या पेजवर हे पुस्तक वर्षभर वर्षप्रस्त परत नाही त्यामुळे हे पेजेस कधी ओपन केलीच जात नाही आणि मी आता पंधरा वर्ष मध्ये प्युअरली प्रॅक्टिस करतो आहे त्यापूर्वी चांगलं प्रॅक्टिस करत होतो या पंधरा वर्षात राईट फ्रॉम चंदीगड टू केरळ बेंगलोर मुंबई पुणे गोवा इतके कॉन्फरन्सेस अटेंड केलेले आहेत साधारण दर एक दोन महिन्यांनी कॉन्फरन्स असते ती आणि त्या कॉन्फरन्समध्ये हजारो डॉक्टर्स असतात पण इतक्या वर्षामध्ये मी इतक्या कॉन्फरन्स अटेंड करतो पण कालचं जे हे आपले इथं डिस्कशन झालं इट इज नथिंग लाईक या, या लेक्चरची तुलना कशावरच कोणावरच करता येणार नाही आणि सर्व अँगल नाही केलेले ते कारण कुठेच काय ठरलं नाही इव्हन मॅनेजमेंट हा विषय त्याने चर्चेला गेलाय तुमचं इन्कम किती असावं का असावं किती अनेक प्रश्न ते मी जरी इतक्या वर्षाचा असलो तरी मी ते सगळ्या नोट्स काल काढलेले आहेत त्याच्यावर घरी गेल्यानंतर मी माझ्या आणखी कदाचित आर्टिकल लिहू शकेल उत्कृष्ट लेक्चर नाही या माणसाचं इतका मला आश्चर्य वाटतंय त्यांना परमेश्वरांना नॉलेज दिलं आणि कसं आता काल मला ते कोणत्या म्हटले कदाचित असावंटली आता काल समजा दोन वेळा चहा घेतला माझा रात्री बऱ्याचपणा झोप लागत कसायची मी जरी डॉक्टर असलो तरी आम्हाला समिती माणूस आहे ना काय नाही काय स्ट्रेस असणार काय काय पेशंटला ट्रीटमेंट दिली करत तू बरा होईल का त्याचे कॉम्प्लिकेशन नाही असे अनेक हे अद्यावत नॉलेज हे अद्यावत नॉलेज फक्त स्तरात देऊ शकतात कारण मला एक पण अतिशय आनंद होतो या समर्थ फाउंडेशनचं एक सभासद कारण माझं हे नॉलेज त्यांच्यातून मला जे मिळालेलं आहे ते खरंच माझं ऑल ओव्हर डिस्ट्रिक्ट मी आता आमच्या सिंधुदुर्गपासून आलोय आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त मधुमेह मी या विषयावर प्रॅक्टिस करणारा नाही मी द ओन्ली पर्सन एक डॉक्टर माझ्याकडे मधुमेह सुटून इतर कोणत्याही प्रकारचा पेशंट येत नाही त्याचा असा एक समज झाला की डॉक्टर महाडेश्वरनं मधुमेह शिवाय दुसरं काही येत नाही आणि सिरियसली मला असं वाटत एक पेशंट असा होता ट्रीटमेंट मधुमेहाने चालू होती हाय ब्लड प्रेशर होत त्याला तर त्याला मी जी काही गोळी सुरू केली होती त्याचा साईड इफेक्ट मोठा खोकला ती हो एक दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर सुरू होतो त्या गोळीचं नाव एक्सायझेड काय ते तर त्या माणसाला खोकला सुरू झाला एक पंधरा दिवसानंतर मी त्याला सांगितलं असतं हा असं असं साईड इफेक्ट सुरू होईल कदाचित त्यांनी घेतलीच नसती म्हणून काय बोलू नये आणि इव्हा ते प्रोफेसर पीएचडी एच डी पर्सन पी एच डी दोन महिने खोकला सुरू झाल्यानंतर ते ग्रस्त एका जगात छंड केले आणि दुसरं म्हणजे तुम्हाला काय होतं खोकला येतो एक्सरे काढले एक्सरे काढलं त्याने एक्सरे मध्ये काय मिळालं नाही ब्लड चेक केलं त्यात काय मिळालं नाही तरी पण त्याने अँटीबायोटिकच्या गोळ्या वाटलं ते दिलं त्यांना बरं वाटलं नाही ते म्हटलं आपण ते सर्जनकडे पाठवतो सर्जनकडे गेले त्यांनी परत एक्सरे काढला नाही तुझा एक महिन्यात पुढचा एक्सरे आहे त्यात काही परत त्यांनी परत एक्सरे काढला परत आणि ती परत त्यांनी ट्रीटमेंट केली नो रिकव्हरी कुठल्या मेडिसिनने त्यांना बरं वाटत नव्हतं सहज तर ते दोन तीन मेडणे त्यांच्या मिसेस ला डायबिटीस साठी मेड घेऊन खोकताय खरेच आणि खोकल्याचं कारण मी दिलेलं औषध आहे ते बंद सर तुमचा खोकला डॉक्टर मला माहितीच नाही तुम्ही खोकल्याचं औषध देता देतात सांगण्याचा उद्देश काय मधुमेह तज्ज्ञ डॉक्टरला सर्दी खोकला इतर कुठल्या प्रकारचं औषध देता येत नाही असं लोकांचा समज आहे पण मी बाहेरच्या साठ पर्यंत पूर्ण तेच काम केलेलं कारण अगदी सर्दी खोकल्यापासून अगदी जनावरांचा फास्ट घातलेला आहे कारण तुम्हाला असे वाटते तर हे सगळ्या गोष्टी आम्हाला आमच्या ज्यावेळी शिकलो आम्ही त्यावेळी फार गोष्टी सत्तर सालच्या ऍडमिशन मध्ये त्यावेळी आम्हाला सगळ्या फील्ड मध्ये काम करावं लागत होतं कारण तर हे सगळं झालं रिगार्डिंग दिस माझी थोडी झाली ती दुसरी गोष्ट तुम्हाला काल बोलता बोलता पट्टन बु बोलले मी माझी मुलं अमेरिकेत आहे आणि दोन्ही पीएच डी आहे तर मला स्वाभिमान अभिमान वाटतो सगळ्याला की माझ्या मुलांना अमेरिकेत पाठवण्यासाठी माझा एकही एक रुपया लागलेला नाही सर म्हटले ना संगोपन बालसंगोपन ते बालसंगोपन कसं करावं हे डेफिनेटली म्हणजे माझं तो असे हरकत नाही सरांनी जे काय सांगितलं राईट फ्रॉम एज्युकेशन त्यांचं मेंटल शारीरिक किंवा मानसिक डेव्हलपमेंट कशी करावी संस्कार कुठले असावे सगळं मी मुलगा जन्मल्यापासून माझ्या मुलाचं वय पंचेचाळीस आहे आणि मुलीचं फोर्टी वन आहे एक्केचाळीस तर ह्या मुलांना हे सगळे सरांनी सांगितले जे कालचे पॉइंट होते ते मी फॉलो केलंय त्यामुळे आजही दोन्ही मुलं सतत आमच्या संपर्कात असतात आणि आम्ही दर वर्ष ते अमेरिकेला जात असतो मे महिन्यात मी जम आले एक महिन्यात आलंय दिस इज रिगार्डिंग माय म्हणजे मी सांगण्याचा उद्देश काय की आपल्या वडिलांनी आईने वाटलांनी मुलांना शिकवण्यासाठी पैसे खर्च करायची गरज नसते त्यांच्यावर ते संस्कार त्यांच्यावर ते प्रेम त्यांना एज्युकेशन दिलं तर हंड्रेड पर्सेंट ही मुलं मोठी होऊ शकतात आता माझ्या मुलाला मी संस्कृत मुला मी शिकवल शाळेत शिकवलं जातच माझ्या मुलाला मुलीला स्कूलमध्ये जाण्यापूर्वी इंग्लिश वाचायला मी आम्ही मराठी मिडियमचेच होतो पण हे शिक्षक जर का मी सुद्धा आठवीतच आहे असं समजून प्रत्येक विषयाचं नॉलेज मी माझ्या मुलाला दिलं त्यामुळे ती मुलं मोठी झाली आई वडिलांचा शेअर तुम्हाला सांगतो पंच्याहत्तर टक्के शेअर आई वडिलांचा आहे आणि पंचवीस टक्क्यांचा टीचर लोकांनी त्या मार्गदर्शक आहेत तिसरी महत्वाची गोष्ट आम्ही आमच्या पेशंटला नेहमी ने ने सांगतो तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करणं गरजेचं आहे एका डॉक्टरनंच विचारलेली डॉक्टर सांगत होते मी सरळ बसलो त्यांच्याकडे डॉक्टर शिवाजी साईडीत बोलून काय तुम्ही त्याला काय चाललेलं त्यांच्या आहार केलं पाहिजे व्यायाम केलं पाहिजे पण कोणता व्यायाम केला पाहिजे प्रत्येक व्यक्ती वेगळे आहे सो मॅनेजमेंट ऑफ एनी डायबिटीजी प्रत्येक व्यक्तीला त्याचं ब्लड प्रेशर म्हणा किंवा त्याचं ब्लड शुगर किंवा असंच प्रत्येकाचं वेगळं असतं त्याला प्रत्येक पेशंटला प्रत्येक व्यक्तीला ट्रीटमेंट वेगळी करावी लागते तर मी रिसेंटली कसं एक व्हिडिओ ऐकला आपलं जे पचन संस्था आहे आम्ही तिला जी आय टी म्हणतो गॅस्ट्रो इंटरसोल सिस्टीम तर ती ही जी सिस्टीम आहे त्यातलं बरे मेटो आहे त्या दोघांची कनेक्शन आहे इट इज पॉट गट गट ब्रेन ऍक्सिस जे पचन संस्था ज्याची चांगली असेल त्याचा मेटो शंभर टक्के चांगला असला पचन संस्था चांगली कशी ठेवावी जर पचन संस्था तुमची चांगली असेल तर सगळी इंद्रिय भागात त्या सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळी इंद्रिय चांगले काम करणार पचन संस्था चांगली था ठेवायची म्हणजे प्रत्यक्ष काय करायचं तर मी माझ्या आता पेशन मला विचारतो डॉक्टर तुम्ही पचन संस्था चांगली ठेवायची था म्हणजे करायचं तरी काय तर पचन संस्थेमध्ये अशा वाटेल आपल्या शरीराच्या सगळं केसी जर आपण मेजर केल्या किती काउंट केल्या तर ते ट्रिलियन्स आपल्याला ट्रिलियन शब्द

एवढ्या संपूर्ण शरीरामध्ये पेशी आहेत पण आपल्या पचन संस्थेमध्ये लहान आतड आणि मोठं आत याच्यामध्ये जे काही सूक्ष्म जंतू आहेत आम्ही त्याला मायक्रो म्हणतो तर ना मायक्रो ऑर्गॅनिझम त्यातल्या चांगल्या आणि काही वाईट लहान आतड्यामध्ये चांगल्या आहेत त्याला गुड बॅक्टेरिया म्हणतात आणि मोठ्या आतड्यामध्ये आहेत त्या वाईट आहेत बॅड बॅक्टेरिया म्हणतात तर ह्या गुड बॅक्टेरियांची संख्या वन ट्रिलियन आहे गुड बॅक्टेरिया आणि नाईन्टी नाईन ट्रिलियनचा बॅड बॅक्टेरिया ते बघा बॅड संख्या खूप आहे गुड बॅक्टेरिया संख्या फार कमी आहे पण ह्यांचं अन्न आपण खातो, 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 खातो ते नाही आहे आपण भाकरी भात चपाती खातोय किंवा बिस्किट खातो काय काय जे खातो ते त्यांचं अन्न नाही आहे त्यांचं अन्न फायबर आहे सूक्ष्म तंतू जे म्हणतो फायबर भाज्यामध्ये पालेभाज्यामध्ये ते काय मिळत आहे हे त्यांचं नाही आहे ते आता फळामध्ये इतर घटक खूप आहेत सोडियम आहे पोटॅशियम आहे कॅल्शियम आहे मॅग्नेशियम आहे आयर्न आहे हे सगळे घटक आपल्या शरीराला आवश्यक आहेत पण त्यातला मेन जो घटक आहे तो फायबर फायबर हा त्या फॅक्टेरियनचं खाद्य आहे म्हणून आपण ज्या जेवढी ब्रेकफास्ट घेतो लंच करतो डिनर करतो जेवणाला बसण्यापूर्वी एका डॉक्टर अमेरिकन डॉक्टरने संशोधन केलं बेसिक रिझन इज इंडियन तीस वर्ष आहे तर त्याने त्याच्यावर संशोधन केलं तर एखादा अर्ध फळ सकाळी पाहिजे ते फळ पूर्वी खायचं जेणेकरून तुम्हाला आवश्यक ते फायबर त्या तुमच्या गोड बॅक्टरीना घेततील तसेच तुम्ही जेवायला सुरू केल्यानंतर तुम्ही चपाती किंवा काय खाल तो एक घास तो खाल्ला तर एक घास तुम्ही त्या सलाड त्याच्यामध्ये टोमॅटो काकडी कोबी लिंबू कोथिंबीर याच्यात कुठल्या प्रकारचं साखर मीठ दही घालायची गरज नाही सर जे म्हटल्या भागात लिव्हिंग फूड त्यासाठी लिव्हिंग फूड आहे आणि ह्या लिव्हिंग फूडची आपल्याला खूप गरज आहे आपल्या म्हणजे आपल्या ह्या बॅक्टेरिया खाद्य भात भागी आहे पण त्या जे म्हणतो बऱ्याच घटक आहेत आणि त्या सर्व घटकांची शरीराला गरज असते पण हे सर्व असून सुद्धा आज बिकॉज ऑफ जस भेसळमुळे म्हणूया कि बरेचसे घटक आपल्या शरीरात राहत नाहीत किंवा मिळत नाहीत हे सगळं कालच मला कळलं की ह्या एन्टॉक्स आणि एन्टॉक्स मध्ये हे सगळे घटक आपल्याला मिळू शकतात कालच माझा लायन्स क्लबचा प्रेसिडेंट आहे कणकुलीचा तर तिथे मला लायन्स यवतमाळचे गव्हर्नर मुद्दा मी लावून आलो आहे तर ते लायन्स लायन्सचे गव्हर्नर मिस्टर होरा यवतमाळचे त्यांचा मुलगा माझ्या ट्रीटमेंटसाठी येतो ही कम्स फ्रॉम यवतमाळ टू घटव तर त्यांनी मला काल फोन केला होता पटकन जरा बोललं असं ट्रेनिंग साठी चाललोय आहे तर म्हणजे बरं झालं माझ्या मुलाला टाईप वन डायबिटीस आहे तर त्याला सुद्धा तेव्हा चालू हंड्रेड पर्सेंट चालला त्याला हंड्रेड पर्सेंट बरं वाटण्यासाठी सेन्सेशन ऑफ वेळ बिंग शुगर जरी कमी झाली तर मला बरच वाटत नाही आय एम नॉट हॅपी आय एम नॉट इंग वेळ तसे प्रत्येक पेशंटच्या तक्रार असतात कारण इन्सुलिन आयुष्यभर घ्यायचं आहे पण कदाचित अँटॉक्स बी आणि अँटॉक्स सी दिल्यानंतर त्याची इन्सुलिन ची गरज कमी कमी होत जाईल आणि कदाचित काही वर्षांनी विथ सिंगल डोस ए मिनिमम डोस ऑफ इन्सुलिन दिस पेशंट कॅन बिकम कम्प्लिटली हॉटरेट आता तुम्हाला वासिंग मात्र माहिती आहे किंवा आपले बच्चन सर हे काही पण डायबेटिक पेशंट ते आयुष्यभर इन्सुलिन घेत आहेत पण आता त्यांच्या सेवेला जो डॉक्टर असतील तो प्रश्न वेगळा पण हे इतर जनरल पब्लिकमध्ये दहा वर्षाचे मुलं आहेत त्यांना जो टाईप वन डायबिटीस होतो ज्यांच्यामध्ये इन्सुलिन अजिबात तयार होत नाही त्यांना आयुष्यभर इन्सुलिन घ्यावं लागतं आता आम्ही आम्ही जेव्हा ॲलोपॅथीमध्ये मध्ये स्टडी करतो त्या डायबिटीसचे सात प्रकार आहेत ते आता मी इथे चुकीचं चुकी आहे आम्ही लेक्चर देताना ते बोलतो सर माझा आता एक नवीन एक प्रोजेक्ट आहे जरी मला वर्ष पंच्याहत्तर वर्ष झाली तरी अजून एक नवीन लायन्स हेल्प केली आहे की एक वन पॉईंट टू करोडचा डायबेटिक केअर सेंटर बाय लायन्स पीपल सर्व माहिती तर तो, तो, तो प्रोजेक्ट आम्ही आता चार पाच महिन्यात सुरू करतोय आणि त्याला बी जी सेवा रुग्ण देतोय त्याचे रिटर्न्स मला कसे मिळाले तर लायन्स कब इंटरनॅशनलने मला फाईव्ह पर्सेंट डोनेशन द्यायचं ठरवलं आहे करो, करो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये एक तीस लाख मी खर्च करायचं आहे आणि नव्वद लाख लायन्स क्लब मला डोनेशन देणार आहे हे लायन्स क्लब किती काम करत अर्थात मी सुद्धा काही पेशंटसाठी फ्री सेव्हिस असतो त्याचे रिटर्न असावे कारण माझ्या हॉस्पिटलमध्ये आय हॉस्पिटल आहे मी माझ्या जागी सुरू केलं आहे ते पदरपिकर त्या ठिकाणी माझा मी आज या वर्षी डिक्लेअर केलं वयाची पंच्याहत्तर पूर्ण होईपर्यंत पंच्याहत्तर लोकांच माझ्या पैशाने ऑपरेशन पंच्याहत्तर लोकांची ऑपरेशन डोळ्याची माझ्या माझ्या पैशाने नॉट विथ हेल्प ऑफ अदर मेंबर्स कुठल्याही करून पैसे घेणार नाही तर हे मला जे आहे मला जे मिळत आहे सगळं त्याचं हे सगळं रिटर्न कसं आहे ते बघा मी एक डिक्लेअर केलं आणि नेक्स्ट नेक्स्ट वीक नेक्स्ट नेक्स्टमध्ये ते लायन्सचे गव्हर्नर त्याने डिक्लेअर केलं की तुमचं सेंटर उत्कृष्ट आहे तुमचं नॉलेज जबरदस्त आहे आणि तुम्हाला आम्ही असे रिक्वेस्ट करतो की लेटर विल लायन्स डायबिटिक असे आपण जर सोय सेवा दिली इतरांसारखी सेवा मी देऊ शकत नसेल कारण मी माझ्या पेशंट मध्ये बिझी असतो ऑलमोस्ट सात ते आठ तास सर्व्हिस देत असतो त्यामुळे घरोघरी जाणे किंवा आणखी काही लेक्चर देणे डॉक्टर्सना लेक्चर देतोय फक्त इतर इतर लोक तुम्ही करत असतात ते मला तितकं शक्य नसतं पण हेच इनडायरेक्ट सेवा आम्ही देऊ शकतो तर हे सरांचं काल लेक्चर इतकं उत्कृष्ट होतं म्हणजे मला असं वाटायला लागलं कदाचित प्रॅक्टिसमध्ये दोन तास काढू अशी लेक्चर आपण घडोपडे द्यावी तरी आमच्या